हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा बुधवार, आज आहे महाशिवरात्री. तर माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज करणार आहे बघा शाबूचे वडे. तर म्हणलं चला रेसिपी पण शेअर करू. आता टायमिंग झालं आहे 10:30 आणि 10:30 वाजता ब्लॉगला पण सुरुवात केलेली. तर सकाळी किचन सगळं स्वच्छ धुवून घेतला बरं का मी. रात्री फक्त पुसला होता, मग आज सकाळी सगळा स्वच्छ घासून धुवून घेतलेला आहे. आणि रात्रीच भांडे वगैरे घासून ठेवले होते, त्यामुळे आज काही सकाळी भांडे वगैरे घासाय नव्हते. चहा करून पिला, मिस्टर पण त्यांचं आवरलं आणि कामाला गेलेले आहेत. आणि म्हणलं चला आज आपण करू शाबूचे वडे. तर रात्रीच मी इथं छान असा शाबू भिजण्यासाठी ठेवला होता आणि बटाटा पण उकडून ठेवला आहे, शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत, बारीक गॅसवरती ठेवलेले आहेत. म्हणलं शेंगदाणे पण छान बारीक गॅसवरती भाजून घेऊ. शाबूचे वड्याची पण रेसिपी शेअर करते. आणि आता 10:30 वाजता ब्लॉगला पण सुरुवात केलेली आहे. तर इथं अगोदर बटाटा सकाळीच उकडण्यासाठी टाकला होता, बटाटा पण छान उकडून घेतला होता आणि कुकर थंड झाला. आणि आता म्हणलं बटाटा पण आपण इथं अगोदर तर कुकरमधून काढून घेतला आहे. सगळा बटाटा कुकरमधून काढून घेतला आणि कुकर पण लगेच स्वच्छ धुवून घेतला. म्हणलं घासला नाही, फक्त धुवूनच ठेवला, कारण बटाटा मी उकडताना स्वच्छ धुवून टाकला होता. आणि बटाटा उकडताना थोडंसं मीठ टाकायचं, बटाट्याला आणखी छान चव येते त्यामुळं. आणि इथं सगळा बटाटा असा अर्धा किलो बटाटा छान असा उकडून घेतलेला आहे. आणि रात्रीच असा अर्धा किलो शाबू असं दोन्ही सेम प्रमाणात घेतलं होतं, त्यामुळे शाबूचे वडे अजिबात असं फुटत वगैरे नाही, चांगले होतात. आणि शेंगदाणे पण असे खरपूस भाजून घेतले आहेत. अगोदर कढई छान तापू दिली, त्याच्यानंतर मी शेंगदाणे टाकून घेतले आणि बारीक गॅसवरती छान शेंगदाणे तर मी खरपूस असे भाजले आहेत. साल बघितलं पहिल्या हाताने निघतात का, तर लगेच हा साल निघत होते. तर मग साल काढण्यासाठी तर मोठ्या प्लेटीत मी शेंगदाणे पण असे काढून घेतले आहे आणि इथं साल पण असं शेंगदाण्याचं काढून घेत आहे. तर भाजी वगैरे करताना मी साल वगैरे काढत नाही, पण आता इथं शाबूचे वडे करण्यासाठी इथं शेंगदाण्यावरचे साल असे काढून घेतले आहे. तर त्यानंतर इथं बटाटा पण सोलण्यासाठी घेऊ म्हणलं, पटकन बटाटा पण सोलून घेऊ. तर असे वडे खूप छान झाले होते. आणि म्हणलं इथं आता रेसिपी पण शाबू वड्याची शेअर करू. आणि प्रमाणात सगळं घेतलं की वडे पण छान होतात. तिखट मीठ एकदम छान झालं होतं. मिरची मी इथं कमीच वापरली होती, जास्त असे तिखट वडे केले नव्हते. तर बटाटा पण इथं साल शिजला होता छान आणि मीठ टाकल्यामुळं आणखी कमी पाण्यामध्ये बटाटा टाकला की छान उकडतो आणि मीठ टाकलं की आणखी चव पण लागतो. त्यामुळे बटाटा शिजवताना जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंच पाण्यात इथं बटाटा छान असा उकडून घेतलेला आहे. आणि सगळ्या बटाट्याचे साल इथं काढून घेतले आणि म्हणलं आता शेंगदाणे पण पाकडून घेतले, साल काढून घेतलेले आहेत. आणि शेंगदाणे पण जास्त इथं वाटण करून घ्यायचं होतं, तर शेंगदाणे इथं जास्त असे बारीक करून घ्यायचे नव्हते. हे अगोदर च्या भाजी करण्यासाठी मी शेंगदाणे वाटून घेतले होते, हे पण त्याच्यातच ठेवले होते, थोडं जास्त कूट झालं होतं त्यामुळं हे एका प्लेटीत काढून ठेवलं. शाबूच्या खिचडी, शाबूच्या वड्यांसाठी हे काय शेंगदाण्याचं कूट वापरलं नाही. इथं मी शेंगदाणे घेतले आहेत आता आणि एकदम बंद चालू बंद असं चालू करून इथं मी मिक्सर असं फिरवून घेतलेला आहे. जास्त असं बारीक शेंगदाण्याचं कूट केलं नव्हतं, तर त्याच्यामुळं पण छान लागतात वडे. तर इथं मी लगेच बंद चालू करून आबडधोबडच असे शेंगदाणे वाटून घेतले आहेत, म्हणजे मोठे मोठे शेंगदाणे वाटून घेतले आहेत. आणि त्यानंतर इथं मी घेतली आहे हिरवी मिरची, मिरची पावडर पण टाकली प्लेन तरी चालते, पण इथं मिरची टाकली आहे मी. तर मिरच्यांचं प्रमाण पण असं कमीच घेतलं होतं, तिखट असे वडे नव्हते केले, तर 5-6 अशा मिरच्या घेतल्या होत्या. अर्धा किलो शाबू अर्धा किलो बटाटा चं प्रमाण होतं, पण मी इथं 5-6 मिरच्या घेतल्या होत्या. आता हे पण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं वाटण करून घेतलं आहे. मिरची स्वच्छ धुवून घेतली आणि मग इथं मी बारीक वाटण करून घेतलं आहे. आता मिक्सरचं काम झालं होतं, लगेच मिक्सर पण ठेवला आणि आता हे सगळं एकत्र मिक्स करायचं होतं. त्यासाठी इथं मी घेतलेलं आहे मोठं एक असं ताट घेतलं आहे, मोठे म्हणजे प्लेट घेतली, त्याच्यामध्ये सगळं मिक्स करता येतं. तर इथं तर मी अगोदर सगळं मिक्स करण्यासाठी घेतलं आहे. तर बटाटा सगळा मी हातानेच असा मॅश करून घेतलेला आहे आणि हे सगळं आता छान बटाटे सगळे हातानेच असे मॅश करून म्हणजे बारीकच असा एकदम करून घेतलेला आहे, म्हणजे मोठा असं बिलकुल नाही ठेवलेला, कारण शाबूचे वडे करण्यासाठी. आता हे सगळं एक बटाटा अगोदर मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर इथं मी अर्धा किलो शाबू घेतला आहे. तर पहिला टाकून थोडासा ठेवला होता, नंतर टाकला आणि थोडासा आम्ही शिल्लकच ठेवला होता, इतका नव्हता ठेवला, एकदम थोडासा शाबू ठेवला होता. तर अगोदर तर मी सगळं हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. असं आपण ज्वारीचं पीठ मळतो तसंच मी इथं बटाटा आणि शाबू छान असा घेतलेला आहे, मळून घेतलेला आहे, सगळं एकत्र छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी असं मोठं शेंगदाण्याचं कूट आणि बारीक असं मिरची, हिरवी मिरची हे पण छान. इथं कॅमेरा थोडासा माझ्याकडून व्यवस्थित लागला नव्हता, त्यामुळे इथं असं दिसत आहे. छोटा स्टँड होता ना, त्याच्यावरती ठेवलं होतं त्यामुळं. तर इथं मी शेंगदाणे आणि मिरचीचं कूट टाकल्यानंतर इथं जिरं टाकलं आहे. तर कोण कोण जिरं टाकत नाही उपवासाला, कोण कोण खातं कोण कोण नाही खात. पण मी इथं माझा उपवास वगैरे कुणाचा नव्हता, मी असंच शाबूचे वडे आज करण्यासाठी घेतली होती. म्हणलं महाशिवरात्र पण आहे आणि वडे पण छान करू. तर इथं सगळं एकत्र मिक्स करून आता हे वड्यांचं पीठ तयार झालं आहे आणि आता हे वडे पण करण्यासाठी घेतले आहेत. तर बिलकुल असे तेलात फुटत नाहीत, काय नाही, छान असे वडे झाले होते व्यवस्थित आणि फुगले पण होते छान शाबूचे वडे. रात्रभर छान असं पाणी थोडंसं ठेवून शाबू भिजवून घेतला होता, बटाटा पण छान असा उकडून घेतला होता, त्यामुळं वडे पण इथं माझे छान झाले होते. तर सगळे वडे मी अगोदर करून घेतले होते आणि असे भरपूर वडे पण झाले होते. तेल पण छान तापायला ठेवलं होतं, वडे करेपर्यंत मी तेल पण तापायला ठेवलं होतं. आता तेल पण छान तापलं आहे. आता वडे पण इथं तळण्यासाठी टाकले आहेत. तर एका टाईममध्ये मी 4 वडे टाकले होते. नंतर मी 3-3 वडेच टाकून तळून घेतले, 4 वडे बसत नव्हते त्याच्यामध्ये तेलामध्ये. अगोदर जास्त तेल होतं त्यामुळं 3-4 वडे मी टाकले. आता इथं छान असे गोल्डन कलर येईपर्यंत असे वडे असे हलकासा कलर येईपर्यंत छान आता इथं मी तळून घेणार आहे. तर वड्यांचा कलर बदलला आणि वडे लगेच हलके होतात, लगेच समजतं आपल्याला की वडे छान आता इथं तळले आहेत, तळून झालेले आहेत. तर मस्त असे हलके हलके वडे झाले ते आणि बघा छान असे फुगले पण होते आणि खायला पण खूप छान झाले होते, क्रिस्पी पण असे झाले होते. आणि आता हे वडे पण मी काढून घेतले आहेत. तसा हलकासा वडा तेलावरती तरंगला की असा असा थोडासा कलर बदलला. जास्त मी असं जास्त डार्क असं ब्राऊन कलर म्हणजे असं येऊ दिला नाही, लालसर कलर थोडासा झाला पण छान लगेच हलके झालेले कळले की लगेच इथं मी बटाट्याचे वडे पण काढून घेतलेले आहेत. तर इथं चारी पण वडे एका पेपरवरतीच असे काढून घेतलेले आहे. आणि आता मला बाकीचे पण वडे तळून घ्यायचे होते. इथं हे वडे काढून घेतले आणि छान झाले होते. कलर पण असा छान आला होता वड्यांना, कलर पण छान आला होता आणि खाण्यासाठी पण छान झाले होते, सगळ्यांना आवडले घरामध्ये. आणि त्यानंतर आता हे बाकीचे राहिले होते हे पण तळून घेण्यासाठी घेतले आहे. आणि जसे होते तसं मी इथं मुलांना पण द्यायला सुरुवात केली होती. मला शेंगदाण्याची चटणी करायची होती पण दही होतं, मग त्यामुळे मी दहीमध्ये थोडीशी साखर टाकून मिक्स करायचं, आणखी छान लागतं. तर इथं असं छान शाबूचे वडे दही दिलं मुलांना. शाबूचे वडे तळत असतानाच मुलांना पण दिले, म्हणलं खातील गरम पण. अगोदर करून ठेवले नंतर दिले असं नाही, करत करतच मी मुलांना पण दिले.
आणि इथं छान आता वडे करून झाले आहेत.
तर आता टायमिंग बघा, 12 वाजले आणि शाबूचे वडे करून घेतले तर छान झाले आहेत शाबूचे वडे. आणि घरीच केले तर भरपूर होतात आपले. अर्धा किलो शाबू आणि अर्धा किलो बटाटा असं त्याचं दोन्ही प्रमाण सेम घेतलं होतं आणि शाबूचे वडे केलेले तर छान झाले. उपवास वगैरे नव्हता पण तरी मी शाबूचे वडे केले होते आणि रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर केलेली. तर जसे बनते तसे सगळ्यांना दिलेले आहेत. मी पण खाऊन बघितला तर छान झाला आहे शाबूचा वडा. आणि आता भाजी आता 12 वाजले, म्हणलं भाजी पण नीट करून घेऊ. तर कोथिंबीर आणलेली आहे तर अशी छान कोथिंबीर पण आहे, ही 10 रुपयामध्ये भेटली. आणि 2 मेथीच्या भाज्या. तर ही भाजी 15 रुपयामध्ये तर छान आहे, हिरवी हिरवी भाजी अशी. आता उन्हाळा पण झालाय सुरू. आणि आता वडे करून झालेले आहेत, सगळ्यांनी खाल्ले. आणखी शिल्लक आहेत भरपूर झालेले आहेत, कारण घरी केले की आपण भरपूर होतात वडे. आता अशा भाजी नीट करून घेते. छान अशी मेथीची भाजी एकदम 15 रुपयामध्ये एक अशा 2 गड्डी आणलेले, हिरवी छान भाजी आहे. आणि भाजी पण आता नीट करून घेते. ब्लॉग आजचा आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना thank you, जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.